मी दत्तात्रय पाटील उमेदवार प्रतिनिधी निष्कांत भोसले पाटील दादा यांचा आज दोनशे त्र्याऐंशी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील आचारसंहिता भंगाची गंभीर गुन्हा या ठिकाणी झालेला आहे या साखराळी गावामध्ये साखराळी गावातील विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी शरदचंद्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काटाचे वाळवा तालुक्याचे अध्यक्ष विजय बळवंत पाटील यांचे सुपुत्र रामराजे विजय पाटील यांनी आपले काही चार मित्र इस्लामपूर वाहिरवाडी या ठिकाणून बोलवून ते सरकारी अधिकारी असल्याचे भासवून साखराए गावातील ज्या लोकांचे घरकुलचे प्रस्ताव गेल्या अनेक वर्ष झालं प्रलंबित आहेत अशा लोकांच्या घरी त्या लोकांना नेऊन या ठिकाणी तुमचं घरकुल मंजूर करण्यासाठी हे साहेब आलेले आहेत आणि त्या साहेबांनी असं सांगितलं की तुमचं घरकुल मंजूर होते आणि त्यासाठी तुम्हाला चार लाख रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील यासाठी त्यांचे खाते नंबर वगैरे हो घेऊन फक्त तुम्ही तुमचं घरकुल मंजूर करतोय तर तुम्ही या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस हे जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार जयंत पाटील यांचं चिन्ह आहे याला मतदान करायचं आहे तरच तुमचे घरकुलचे घरकुल प्रस्ताव मंजूर होतील व या ठिकाणी तुम्हाला चार लाख जमा होतील आणि जर तुम्ही असं केलं नाही तर तुमचे हे घरकुलचे प्रस्ताव आहे तसे थांबवले जातील तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत अशी धमकी या गावातील मतदारांना देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे मग अशा पद्धतीनं या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं गावातील लोकांना प्रलोभन देऊन या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं प्रचार सुरू आहे म्हणून आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे रिजिस्टर तक्रार केलेली आहे त्या माध्यमातून त्यांना नोटीस काढण्याचं आश्वासन या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिलेला आहे तर आमची अशी मागणी आहे की त्यांच्यावरती या प्रकारचं काम आचारसंहिता भंग केल्याबद्दल या ठिकाणी कलम एकशे एकाहत्तर अंतर्गत या ठिकाणी प्रलोभन दाखवल्याबद्दल गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे ज्यांच्या घरी हे गेले होते ते तक्रारदार अक्षय पाटील यांच्यावरती या ठिकाणी दडपण आणण्याचा प्रयत्न सुरू आहे उद्या कदाचित त्यांचं या कारणामुळे घरकुल ही रद्द होऊ शकतं किंवा त्यांच्या जीवितास धोका आहे म्हणून त्या व्यक्तीच्या संरक्षण सुद्धा संरक्षण देणं हे सुद्धा निवडणूक आयोगाचं काम आहे म्हणून आम्ही आमच्या राज्याचे नेते आदमी अजितदादा पवार यांच्या माध्यमातून पक्षाचं जे लिगल सेल आहे यांच्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी सांगली आणि जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांच्याकडे हे निवेदन आम्ही या ठिकाणी या माध्यमातून दिलेलं आहे आणि या लोकांच्यावरती गंभीर गुन्हा गुन्हा केल्याबद्दल या ठिका गुन्हा दाखल झाला पाहिजे आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत अं uh, माझं नाव अक्षय भगवान पाटील ते uh, राष्ट्रवादीचे जे, जे कार्यकर्ते आले ते आमच्या घरी ते डायरेक्ट असे सांगत होते तो तुतारीला मतदान करा तुमचं घरकुल मंजूर करून देतो असे सांगत होते uh, साखरामध्ये गावी घरात